संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडच्या तुरुंगातून एक धक्कादायक स्फोट झाला आहे. तुरुंगाच्या भिंतीत लपवलेलं काळं सत्य अखेर उघड झालं आणि त्याचा फटका थेट तुरुंगातील वरिष्ठ अधिकाऱ्यांना बसला आहे. ज्या तुरुंगात हत्या प्रकरणातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराड कैद आहे, तिथूनच एक गंभीर कारवाई उघडकीस आली. तुरुंगातील वरिष्ठ अधिकाऱ्याचा आणि एक महिला शिपायाचं थेट निलंबन झाल्याची. यामुळे बीडच्या कारागृह व्यवस्थापनावर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आणि या सगळ्या प्रकरणाने जिल्ह्यात मोठी खळबळ उडवून दिली आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे. मिळालेल्या माहितीनुसार बीड कारागृहाचे प्रभारी वरिष्ठ अधिकारी डी. डी. कवाळे आणि महिला शिपाई सीमा गोरे यांना निलंबित करण्यात आले आहे. रक्ताच्या नात्यांशिवाय इतर लोकांना कैद्यांना भेटू देण्याचा गंभीर आरोप त्यांच्या अंगावर ठेवण्यात आला. तुरुंगातील नियम धाब्यावर बसवून नियमबाह्य भेटी घडवून आणल्या गेल्या आणि त्यामुळे शिस्तीचा भंग झाल्याचे उघड झाले. ही कारवाई अचानक झालेली नसून तिच्या मागे एका सखोल तपासणीचा धागा आहे. 1.5 महिन्यांपूर्वी कवाळे यांना बीड कारागृहाचा तात्पुरता पदभार देण्यात आला होता. त्यानंतर पुण्यातील कारागृह महासंचालक कार्यालयाने तपासणी पथक पाठवले. या तपासात कारागृहाच्या व्यवस्थापनातील असंख्य त्रुट्या आणि निष्काळजीपणाचे गंभीर पुरावे सापडले. परिणामी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तत्काळ निलंबनाचा निर्णय घेतला. गेल्या काही दिवसांपासून वाल्मिक कराडला तुरुंगात विशेष वागणूक दिली जात असल्याचे आरोप सतत होत होते. कैद्याला नियमांचे उल्लंघन करून भेटी देण्याचे प्रकार सुरू होते. ही विशेष ट्रीटमेंट कोणत्या हेतूने आणि कोणाच्या सांगण्यावरून होत होती याचा तपास आता अधिक वेगाने सुरू झाला आहे. त्यामुळे सामान्य लोकांमध्ये ही एकच चर्चा सुरू झाली आहे, नातेवाईकांव्यतिरिक्त भेट घेणारा तो गूढ व्यक्ती कोण? या प्रकरणामुळे बीड तुरुंगाचा चेहरा मोहरा पूर्णपणे समोर आला आहे. गेल्या अनेक वर्षात कारागृहात कुठल्याही अधिकाऱ्याचे निलंबन झाले नव्हते, त्यामुळे यावेळी झालेली ही कारवाई अत्यंत गंभीर मानली जाते. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तुरुंगाच्या चार भिंतीआड सुरू असलेल्या घडामोडींना आता गांभीर्याने घेतले आहे. दरम्यान भाजपाचे आमदार सुरेश धस यांनीही संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना वेगवेगळ्या तुरुंगात हलवण्याची जोरदार मागणी केली. बीड कारागृहात वाढत्या तक्रारींमुळे आणि व्यवस्थापनातील ढिसाळपणामुळे त्यांची मागणी अधिक बळकट झाली आहे. काही पुरावे हाती आल्याचेही सुरेश धस यांनी जाहीरपणे सांगितले. त्यामुळे लवकरच मोठी तक्रार दाखल होण्याची शक्यता आहे. सुरेश धस यांनी स्पष्टपणे सांगितले की खुनाच्या आरोपींना एकत्र ठेवणे म्हणजे तपासावर आणि साक्षीदारावर दबाव आणण्यास संधी देणे होईल. त्यामुळे बीड कारागृहातील सध्याची व्यवस्था धोकादायक असल्याचा ठपका त्यांनी ठेवला. प्रशासनाकडून यावर तातडीने उपाययोजना केली नाही तर आणखी मोठी गडबड उघडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. संपूर्ण प्रकरणाची गंभीरता लक्षात घेता आता केवळ तुरुंगातील अधिकाऱ्यांचे निलंबन नव्हे तर बीड तुरुंगातील आतापर्यंतच्या सर्व कारभाराची चौकशी होण्याची मागणी होऊ लागली आहे. वरिष्ठ स्तरावरूनही बीड कारागृहाबाबत चौकशीचा धडाका सुरू होणार असल्याचे संकेत मिळत आहेत. या सगळ्या घडामोडीमुळे बीडच्या तुरुंगावरचा जनतेचा विश्वास ढासळला आहे. आता यापुढे कोणती नवी माहिती बाहेर येते, आणखी कोणावर कारवाई होते आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात न्याय मिळतो का, याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत रहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचे, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.